ज्योतिषशास्त्रानुसार शनी गोचर झाल्यामुळे पाच राशींच्या आयुष्यात वादळाची शक्यता निर्माण झाली आहे. म्हणूनच ऑक्टोबरपर्यंत या पाच राशींनी सावध राहण्याचा सल्ला ज्योतिषशास्त्रानुसार दिला जातोय. यात तुमच्याही राशीचा समावेश आहे का? चला जाणून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. अठ्ठावीस एप्रिल रोजी शनीने uttarabhadrapada नक्षत्रात प्रवेश केलाय. शनी स्वतः uttarabhadrapada नक्षत्राचा स्वामी मानला जातो. स्वतःच्या नक्षत्रात भ्रमण करताना शनी पूर्वीपेक्षा अधिक सक्रिय होणार आहे. ज्योतिषशास्त्रात शनीला दंडाधिकारी आणि न्यायाधीश अशी पदे देण्यात आली आहेत. त्यामुळे पाच राशींना सतर्कतेचा इशारा दिला गेलाय. त्यामुळे या पाच राशींच्या लोकांनी ऑक्टोबरपर्यंत सावधता बाळगण्याचा सल्ला दिला जातोय. शिवाय आर्थिक बाजू सांभाळण्याचाही सल्ला दिला जातोय. ती पहिली रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी शनीचा नक्षत्रातील बदल जीवनात अशुभ परिणाम वाढवणारा मानला जातोय. वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत तुमच्या संबंधांमध्ये संघर्ष वाढू शकतो, मात्र व्यावहारिक जीवनात संतुलन साधता येईल. आप्त नातलगांचा आधार वाटेल. विद्यार्थ्यांनी अभ्यासावर लक्ष केंद्रित करायला हवं. विशेषतः जुलै ते नोव्हेंबर या काळात जेव्हा शनी वक्री असतो त्यानंतर सर्व काही सुरळीत होईल. व्यवसायातही कठोर परिश्रम घ्यावे लागतील. तसे केले तरच आर्थिक अडचणी दूर होतील. एक उपाय म्हणून देवीच्या बीज मंत्राचा जप करणं तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं असं सांगितलं जात आहे. त्यानंतरची दुसरी रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी शनीचे नक्षत्रातील बदल जीवनात समस्या वाढवू शकतात. कर्क राशीसाठी हे संक्रमण आव्हानात्मक काळ घेऊन येईल. तुमच्या चालू कामात अचानक अडथळे येऊ शकतात. व्यावसायिक सहली फायदेशीर ठरू शकतील. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत चांगला वेळ घालवाल. तुमचे संबंध सुधारू लागतील. गैरसमज दूर होतील आणि तुमचे नाते अधिक परिपक्व आणि गोड होईल. जुलै ते नोव्हेंबर या काळात आरोग्याशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे तुम्ही काळजी घ्यायला हवी. वडिलांची काळजी घ्यावी. यावर उपाय म्हणून शनिवारी काळी उडद डाळ दान करण्याचा सल्ला दिला जातोय. त्यानंतरची रास आहे सिंहरास. सिंह राशीच्या लोकांसाठी शनीच्या नक्षत्रातील बदल आरोग्याच्या समस्या निर्माण करणारा मानला जातोय. एखादा जुना आजार बळावू शकतो. किरकोळ समस्यांकडे दुर्लक्ष करू नये. या काळात तुम्ही तुमचं कर्ज फेडू शकाल, ज्यामुळे तुम्हाला थकबाकी भरण्यास मदत होईल. कर्ज फेडण्यासाठी अधिक कष्ट करावे लागतील, मात्र त्यामुळेच तुमची आर्थिक स्थिती सुधारू शकेल. व्यावसायिक जीवनात चढ उतार मात्र येतील. यावर उपाय म्हणून शनिवारी शनिदेव किंवा मारुती रायाचे दर्शन नक्की घ्यावे असा सल्ला दिला जातोय. त्यानंतरची रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी शनी आपल्या आयुष्यात पैशाशी संबंधित समस्या निर्माण करू शकतो. जर तुम्ही सध्या नातेसंबंधात असाल तर लग्नाचा मार्ग मोकळा होऊ शकतो, परंतु कोणताही निर्णय घेण्यापूर्वी तुम्हाला खूप विचार करण्याचा सल्ला दिला जातोय. तुम्हाला आवश्यक असलेल्या बाबींसाठी बँकांकडून कर्ज मिळण्याची शक्यता आहे.
यावेळी व्यावसायिक भागीदारीसोबतच संबंध वाढवणे महत्त्वाचे आहे. लांब प्रवास होण्याची शक्यता आहे, जे थकवणारे असले तरी मानसिक शांती देऊ शकतात. कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद होऊ शकतात, ज्यामुळे घरातील वातावरण बिघडू शकतं. वैवाहिक संबंधांमध्ये चढ उतार येऊ शकतात. यावर उपाय म्हणून दर शनिवारी शनी मंदिरात जाऊन दर्शन घ्यावं. त्यानंतर मीन रास. शनीच्या नक्षत्रातील बदलाचा मीन राशीच्या लोकांवर मोठा परिणाम होऊ शकेल. आपल्या वैवाहिक जीवनात चढ उतार येतील. जोडीदाराशी मतभेद होऊ शकतात. तुमच्या नात्यावर त्याचा ताण येऊ शकतो. यांच्याकडे काळजीपूर्वक लक्ष देणं आवश्यक आहे. दीर्घकालीन व्यवसाय योजनांवर परिणाम होऊ शकतो. यावेळी कोणताही मोठा निर्णय घेऊ नये असा सल्ला दिला जातोय. मानसिक ताणतणाव कायम राहील. आरोग्याच्या तक्रारी सुरू होतील. फसवणुकीचे प्रकार घडू शकतात. म्हणूनच प्रत्येक पावलावर सावध राहावं आणि डोळसपणे निर्णय घ्यावेत. यावर उपाय म्हणून दर शनिवारी पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घालाव्यात असा सल्ला दिला जातोय. तर मीन राशीत प्रवेश केल्यानंतर शनीने आता नक्षत्र बदल केलाय. सध्याच्या परिस्थितीत shani uttara bhadrapada नक्षत्रात आहे आणि तो दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत या नक्षत्रात राहणार आहे. uttarabhadrapada नक्षत्राचा स्वामी शनी आहे. या नक्षत्रात शनीचं भ्रमण कर्क आणि धनु राशीसह पाच राशींच्या जीवनात वादळ आणू शकते. या काळात तुमच्या जीवनात अनेक अडचणी येऊ शकतात. आर्थिक परिस्थिती बिघडू शकते. अशा वेळी सावध पवित्रता घ्यायला हवी असं सांगितलं जात आहे. ही माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संबंधित तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जात आहे.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.